नमस्कार मित्रांनो, प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतात पाण्याची उपलब्धता व्हावी यासाठी सूक्ष्म सिंचन यंत्रणा बसवण्यासाठी सरकारकडून अल्प व अत्यल्प भूधारकांना पंचावन्न टक्के अनुदान देण्यात येते. तसेच इतर शेतकऱ्यांना पंचेचाळीस टक्के अनुदान देण्यात येते. प्रत्येक थेंबातून जास्तीत जास्त पीक उत्पादन मिळावे या उद्देशाने प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना सुरू करण्यात आलेली आहे. केंद्र व राज्याची एकत्रित योजना असून केंद्राकडून साठ टक्के तर राज्याकडून चाळीस टक्के असे या योजनेत अर्थसहाय्य केले जाते. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये ही योजना राबवली जात असून खरीप पेरण्याच्या सुरुवातीला शेतकरी या योजनेला अर्ज करू शकतात. तर जाणून घेऊया या योजनेची पात्रता, कागदपत्र आणि इतर सर्व माहिती आणि कुठे तुम्ही अर्ज करू शकता. तर पाच हेक्टर क्षेत्रापर्यंत लाभ भेटू शकतो. सूक्ष्म सिंचन यंत्रणा बसविण्यासाठी प्रति लाभार्थी पाच हेक्टर क्षेत्र मर्यादेपेक्षा लाभ देय राहील. सूक्ष्म सिंचन योजनेचा ज्याने पाच हेक्टरच्या मर्यादेत लाभ घेतला आहे अशा लाभधारक अशा लाभधारकास सात वर्षानंतर पुन्हा सूक्ष्म सिंचन योजनेचा लाभ घेता येईल. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काय पात्रता आहे ते बघू मित्रांनो. नंबर एक आहे, शेतकऱ्याच्या नावे मालकी हक्काची नमुना नंबर आठ व सातबारा असावा. सिंचनाची सुविधा असावी व त्याची नोंद सातबारा उतारावर असावी. नोंद नसल्यास विहीर किंवा शेततळ्याबाबत लाभार्थ्यांनी स्वयंघोषणापत्र द्यावे. इतर साधनाद्वारे सिंचनाची व्यवस्था असल्यास संबंधित विभागाच्या अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र तसेच शेतकऱ्यांनी या यांनी सादर करावे. नंबर तीन आहे, सामूहिक सिंचनाची सुविधा उपलब्ध असल्यास इतर संबंधितांचे करारपत्र द्यावे. विद्युत पंपाकरिता कायमस्वरूपी विद्युत जोडणी असावी. त्या प्रश्नार्थ मागील नजीकच्या काळाची विद्युत बिलाची प्रत दस प्रस्तावासोबत सादर करावी. सो सोलर पंपाची व्यवस्था असल्यास सोलर पंप बसवून घेतल्याबाबतचे पत्र व सोलार पंपाबाबतची कागदपत्रे शेतकऱ्यांनी प्रस्तावाबाबत द्यावे. आणि शेतकऱ्याकडे स्वतःचे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. तर कोणती कागदपत्र लागतात ते बघू मित्रांनो. नंबर एक आहे, पूर्वसंमती पत्र लागेल, सातबारा उतारा लागेल मालकी हक्कासाठी, नमुना नंबर आठ लागेल एकूण क्षेत्राच्या माहितीसाठी, आधार कार्डाची सत्यप्रत लागेल, आधार लिंक आधार लिंक्ड राष्ट्रीयकृत बँक खात्याच्या पासबुकाशी सत्यप्रत लागेल जोडलेलं व पासबुकची झेरॉक्स लागेल. कंपनी प्रतिनिधीने तयार केलेला सूक्ष्म सिंचन आराखडा व प्रमाणपत्र लागेल. तर कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत ते बघू मित्रांनो. शेतकऱ्याने केलेले ऑनलाईन अर्जाची प्रत लागेल. ज्या ठिकाणी शेतजमीन आहे आणि त्याकरिता अर्ज करावे करायचा आहे तो जिल्हा, तालुका, गाव लागेल. आणि लाभ घेण्याकरिता लागवड क्षेत्र, खाते उतारा क्रमांक, पीक पिकातील अंतर. नंबर तीन आहे, बँक खाते क्रमांक, शाखा, जिल्हा बँकेचे नाव, राष्ट्रीयकृत बँक फक्त असणे गरजेचं आहे. ज्या उत्पादक कंपनीकडून संच खरेदी करणार आहात ती कंपनी पूर्वसंमतीशिवाय सूक्ष्म सिंचन संच बसविल्यास अनुदानास पात्र ठरेल.
शासन निर्देशानुसार अंतिम अर्ज सादर केल्यानंतर त्यात कोणत्याही बदल करता येणार नाही. अर्ज सादर केल्यानंतर मोबाईलवर संदेशाद्वारे अर्ज क्रमांक प्राप्त होतो, ज्याद्वारे अर्ज स्थिती पाहण्यास मदत होते. या योजनेला अर्ज करण्यासाठी तुम्हाला कृषी विभागाने दिलेल्या या संकेतस्थळावर तुम्ही अर्ज करू शकता. त्यामध्ये महाड्रीप, ई ठिबक आणि इंडेक्स हे वेबसाईट आहेत. या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. याची याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली जाईल. त्या लिंकवर जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता व ठिबक सिंचनासाठी तुम्हाला आणि तुषार सिंचनासाठी तुम्हाला पंचावन्न टक्के अनुदान भेटेल. धन्यवाद.